नमस्कार, सुनीता किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला पातळ पोह्याचा चिवडा करून दाखवणार आहे. तर हा चिवडा म्हणजे कसं, आपण जर भाजायला गेलं तर ते पोहे असे आकसतात, तर ते नाही होवं त्याची आपण काळजी घ्यायची आणि कसे पोहे भाजायचे ते तुम्हाला मी दाखवणार आहे. जर तुमच्याकडे जर ऊन जर असेल तर त्या उन्हामध्ये जरी टाकले ना तरी पण चालते, आणि जिथं ऊन नसेल तिथं त्या लोकांनी काय करायचं, हे कढईमध्ये थोडं गरम होईल असं भाजून घ्यायचं. तर हे बघा, इथे मी 1 किलो प्रमाणात तुम्हाला चिवडा करून दाखवणार आहे. आणि हे पोहे मी चालून एकदम स्वच्छ करून घेतलेले आहेत. हे बघा, हे मी चालून घेतलेत. हा एवढा चुरा निघालेला आहे त्याच्यामधून. आता त्याचं साहित्य मी दाखवते तुम्हाला काय काय घेतलंय ते. तर इथं बघा, इथं मिरच्या घेतल्यात मी एवढ्या कापून. कढीपत्ता लागणार आहे आपल्याला. हे काजू बदाम मी असे कट करून घेतलेत, असे ह्याचे काप केलेत. हे बघा, हे अशा प्रकारे हे घेतलेत. परत हे डालवं, म्हणजे याला हे आपली फुटाण्याची डाळ असते ना, ती तर प्रत्येक चिवड्याला लागतेच, ते तुम्हाला माहिती आहे. ते घेतले. शेंगदाणे घेतले एक वाटी, खोबऱ्याचे असे काप करून घेतलेत मी. आणि इथं पिठी साखर 2 चमचे घेतले. आणि इथं आमचूर पावडर घेतले अर्धा चमचा, चाट मसाला लागणार आहे आपल्याला, तो पण अर्धा चमचा आहे. काळं मीठ घेतलं आहे मी इथं अर्धा चमचा. आणि हे आपलं साधं मीठ आपण जे वापरतो ते मीठ घेतले 1 चमचा. आता आपण रेसिपीला सुरुवात करू. तर आता आपण पहिलेच पोहे भाजून घेऊया. मी गॅस पेटून घेते, कढई ठेवले गॅसवरती. आता कढई जरा गरम होऊ दे. आता हे थोडं थोडं करून आपल्याला भाजून घ्यायचे आहेत, जास्त पण नाही भाजायचं, फक्त हलकंसं गरम झालं पाहिजे ते पोहे. आधी मी गॅस मोठाच ठेवलेला आहे, कारण आताच कढई ठेवलेली आहे ना म्हणून. हे अशा प्रकारे हे बघा असं, म्हणजे पोहे आपले आहेत तसेच राहणार. ऊन जर असलं तर लईच चांगलं असतं, कारण उन्हामध्ये चांगलं कडकडीत ऊन दिलं ना का ते एकदम कडक होतात. पण आता आपल्याकडे ऊनच नाही तर काय करणार, मग हे असंच करायला लागतं. हे बघा, हलकेसे आपले गरम झालेले आहेत पोहे. हे आता मी काढून घेते. आता परत टाकून घेते मी पोहे याच्यामध्ये. आणि आपल्याला तसंच आता हे जेवढे पोहे आहेत ना तसेच आपल्याला सगळे पोहे भाजून घ्यायचे आहेत. आता इथं आपले पोहे सगळे भाजून झालेत, हे काढून घेते मी. आणि हे आता पोहे आपले आहेत ना ते आपण गार करायला ठेवू. हे बघा, आता पहिलेच आपण शेंगदाणे मस्त असं खरपूस भाजून घ्यायचे. आता हे जे मी साहित्य घेतले ना हे प्रत्येकाच्या मनावरचं आहे, तुम्हाला जिथं किती घालायचं आहे ते तुम्ही घालू शकता ह्याच्यामध्ये, खोबरं किंवा हे शेंगदाणे. ह्याच्यात तुम्हाला जर कमी करायचं असलं तर कमी करू शकता, जास्त घालायचं असले तर जास्त घालू शकता, ज्याच्या त्याच्या मनाचा प्रश्न असतो तो. त्या अंदाजाने मी घेतलेले आहेत हे शेंगदाणे आणि खोबरे. हे काय काय मुलं असतात ना ते खोबरं पण खात नाही, टाकून देतात, शेंगदाणे खात नाही, टाकून देतात. त्याच्यामुळं मी जरा हे साहित्य कमी कमी घेतलेलं आहे. आता हे बघा आपले शेंगदाणे भाजून झालेत, हे बघा आता काढून घेते. आता हे जेवढे आपण हे जेवढे भाजतोय ना ते चांगलं भाजलं पाहिजे, नाही तर मग आपला चिवडा आहे ना नरम पडतो. आता हे खोबरं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. हे बघा आपलं खोबरं पण झालंय चांगलं भाजून, हे पण काढून घेते. आता हे बदाम आहेत ना ते आपल्याला भाजून घ्यायचे, हे पटकन होतं भाजून. बदाम पण भाजून झालेत, काढून घेते. आता काजू भाजून घ्यायचेत आपल्याला, काजू पण भाजून झाले, हे काढून घेते. आता फुटाणा डाळ आहे ना ती भाजून घ्यायची आपल्याला, ती जास्त टाईम नाही ठेवायची कारण अगोदरच ती भाजलेली असते. हलकीशी भाजायची आणि काढून घ्यायची, नाही तर मग ती कडक होईल आणि बरोबर लागत नाही. हे पण काढून घेते. आता आपल्याला कढीपत्ता ह्याच्यामध्ये तळून घ्यायचा आहे. कढीपत्ता आपल्याला चांगला असा तळून घ्यायचा आहे, चांगला याचा आवाज असा खुळखुळेल असा भाजून आपल्याला ह्या तळून घ्यायचा आहे. जेवढा ह्याच्यात काय ओलेपणा असतो ना तो गेला पाहिजे. आता आपला कढीपत्ता पण भाजून झालेला आहे, हा बघा. आता हा पण काढून घ्यायचा आपल्याला. आता हे आपलं सगळं साहित्य भाजून झालेलं आहे, तळून झालेलं आहे. आता आपल्याला फोडणी तयार करून आपल्या पोह्यांवरती टाकायचे. आता त्याच तेलामध्ये मी मिरच्या टाकून घेते. मिरच्या चांगल्या तळून घेतल्या पाहिजे, नाही तर आपला चिवडा आहे ना तो नरम होतो. आता ह्याच्यामध्येच आपला चिवडा असा एकदम मी साधा बनवते, दुसरा कुठला मसाला नाही वापरायचा आपल्याला. ह्या बघा मिरच्या पण आपल्या चांगल्या भाजल्यात. आता ह्याच्यामध्ये आपल्याला हिंग आणि हळद टाकून घ्यायची. 2.5 चमचे मी ह्याच्यामध्ये हळद टाकले. आता मी गॅस बंद करून घेते. आता ही बघा ही फोडणी आहे ना आपल्याला या पोह्यावरती घालून घ्यायची.
आता हे बघा, हे मी आपले मीठ बीट काय सगळं घेतलेलं ना मी, पिठी साखर, साधं मीठ, काळं मीठ, आमचूर पावडर, हे सगळं मी ह्याच्यामध्ये चोळून घेतलं आहे. ह्या पोह्यांना सगळं ते मिळून येईल म्हणून ते मी आधी टाकलं आहे. आता ते जेवढं आपण शेंगदाणे वगैरे घेतलं आहे ना ते आपल्याला ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. हे बघा, हे आता आपण ह्याच्यामध्ये ओतून घेऊ. मी हातानेच करून घेते कारण चिवड्याचं प्रमाण थोडं जास्त आहे ना. तर हा बघा, हा मिक्स करून आपला चिवडा तयार झालेला आहे. हा बघा, तुम्हाला वाटत असेल हा थोडा थोडा सफेद दिसतोय, पण जसं जसं थंड होईल ना तसं तसं त्याचा कलर चेंज होतो आणि मग चांगला दिसतो चिवडा. तर इथं आपला पातळ पोह्याचा चिवडा बनवून तयार झालेला आहे. कसा भाजायचा आणि कसा बनवायचा तो मी करून तुम्हाला दाखवला, एकदम साध्या पद्धतीने दाखवला आहे. ह्याच्यात बाजारचा आपण कुठलाच मसाला वापरलेला नाही, हळद हिंगमध्येच केलेला आहे. तर आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशीच एखाद्या नवीन रेसिपीसह. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.